नमस्कार मित्रांनो, N G O Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय मित्रांनो एक सर्क्युलर आहे. त्या सर्क्युलर म्हणजे त्याला परिपत्रक म्हणतात. परिपत्रक क्रमांक चौतीस दोन अब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस या परिपत्रकाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. या परिपत्रकाचा विषय असा आहे मित्रांनो, काही पक्षकार किंवा त्रस्त इसम न्यायिक प्रकरणातील अर्ज किंवा कागदपत्रे हस्तदेय किंवा पोस्टाद्वारे पाठवतात. अशा अर्ज किंवा पत्राद्वारे काही त्रुटी असल्यास त्याची पूर्तता करून घेणे अशक्य ठरते. सबब पक्षकार किंवा त्रस्त इसम यांनी न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये कोणतेही अर्ज किंवा कागदपत्रे हस्तदेय किंवा पोस्टाद्वारे पाठवू नयेत आणि असे अर्ज किंवा कागदपत्रे न्यायिक प्रकरणामध्ये दाखल करावेत. न्यायिक प्रकरणातील प्रकरणासंदर्भातील अर्ज किंवा कागदपत्रे हस्तदेय किंवा पोस्टाद्वारे स्वीकारले जाणार नाहीत किंवा त्याची दखल घेतली जाणार नाही. म्हणजे मित्रांनो, काही पक्षकार किंवा त्रस्त इसम यांना जर काही न्यायिक प्रकरणामध्ये जर काही आक्षेप घ्यायचा असेल, काही त्या संबंधी काही कागदपत्र दाखल करायचे असतील तर त्यांनी त्या प्रकरणामध्ये ज्या दिवशी तारीख आहे त्या प्रकरणाची, त्या प्रकरणामध्ये येऊन ती तारखेच्या दिवशी दाखल करणं अपेक्षित आहे. कारण कार्यालयाने कार्यालयाच्या असं निदर्शनास आलंय की बरेच काही पक्षकार त्रस्त इसम हे एखाद्या न्यायिक प्रकरणासंबंधी आक्षेप असतील किंवा त्यांचं काही म्हणणं असतील तर ते काय करतात की स्वतः हस्तदेय कार्यालयामध्ये घेऊन येतात, इनवर्डला देतात आणि आजपर्यंत इनवर्डला दिलेली अशी कागदपत्रे त्या त्या साहेबांच्या पुढे त्या प्रकरणामध्ये लावलेली होती. आणि काही प्रकरणामध्ये तर पोस्टाद्वारे काही जे पक्षकार त्रस्त इसम आहेत ते पोस्टाद्वारे पाठवून देतात. परंतु अशी सुद्धा आलेली कागदपत्र आजपर्यंत काही प्रकरणामध्ये लावले गेले. परंतु मग माननीय सधर्मादाय आयुक्त संभाजीनगर विभाग संभाजीनगर यांच्या असं निदर्शनास आलेलं आहे की अशी हस्तदेय किंवा पोस्टाद्वारे आलेली जी प्रकरणं आहे तर त्या प्रकरणामध्ये पूर्तता होणं शक्य नाही, म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की याची पूर्तता जर होणं अशक्य असेल तर यानंतर काही पक्षकार किंवा त्रस्त इसम यांना काही जर आक्षेप वगैरे जर काही घ्यायचा असेल तर त्यांनी ज्या दिवशी त्या न्यायिक प्रकरणाची तारीख असेल त्या दिवशी कार्यालयामध्ये उपस्थित राहून त्यांनी स्वतः ती प्रकरणे प्रकरणामध्ये दाखल करावी. आणि याबद्दल मग आता आवक शाखा जी आहे त्यांना सुद्धा या परिपत्रकाद्वारे आदेशित केलेले आहे की आवक शाखेने न्यायप्रविष्ट प्रकरणा संदर्भातील कोणतेही अर्ज किंवा कागदपत्र आवक करून घेऊ नयेत. म्हणजे यानंतर धर्मादाय कार्यालय सुद्धा न्यायप्रविष्ट प्रकरणासंदर्भातील कोणतेही कागदपत्र ते आवक करून घेणार नाहीत. याबद्दलची प-, याबद्-, यासंबंधी पक्षकार, विधिज्ञ, त्रस्त इसम यांना न्यायप्रविष्ट प्रकरणासंदर्भातील कागदपत्रे संबंधित प्रकरणात दाखल करण्यासंदर्भात सूचित क-, करावे असे आदेश सदर परिपत्रकाद्वारे अ, माननीय सहधर्मादाय आयुक्त यांच्या परिपत्रकाद्वारे हे आदेशित करण्यात आलेले आहे. आणि याला संदर्भ आहे मित्रांनो, माननीय धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य यांचे परिपत्रक क्रमांक चारशे आणि माननीय धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य यांचे परिपत्रक क्रमांक चारशे त्र्याऐंशी या संदर्भाने सदर परिपत्रक हे माननीय सहधर्मादाय आयुक्त छत्रपती संभाजीनगर विभाग संभाजीनगर यांनी परिपत्रक काढून पक्षकार, विधिज्ञ, त्रस्त इसम यांना संबंधित प्रकरणामध्ये दाखल करण्यासंदर्भात सूची सूचित केलेले आहे. म्हणून मित्रांनो, आपले पक्षकार असतील, त्रस्त इसम असतील यांना आपण सूचित करावे की यानंतर जे की न्यायिक प्रकरणं असतील या प्रकरणामध्ये जर काही आपलं म्हणणं आपल्याला मांडायचं असेल, आक्षेप नोंदवायचा असेल तर स-, हे आक्षेप जे आहे आपण तारखेच्या दिवशी क-, कार्यालयासमोर प्रकरणामध्ये हजर राहून आपला काय आक्षेप आहे तो स्वतः तिथं येऊन नोंदवावा. तर अशा जे आक्षेप असेल तर अशा आक्षेप जे आहे तर त्या आक्षेपाची काळजी घेतली जाईल.
ही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणं आवश्यक होतं, म्हणून आजच्या या व्हिडिओचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओत दिलेली माहिती कशी वाटली तर ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या N G O Management या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन विषयावर येणारे जे व्हिडिओ आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि आज हे जे परिपत्रक आहे या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या खाली आम्ही देणार आहोत, तर आपण सविस्तर ही जी परिपत्रक आहे हे परिपत्रक आपण वाचावं. धन्यवाद मित्र.